नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमात त्यागाची भावना असते, मात्र काही लोक आपला उद्देश साध्य होत नसेल तर या प्रेमात हैवान बनतात. अशीच घटना राजस्थानच्या बुंदीमध्ये घडली आहे. दोघांनी जीवापाड प्रेम केलं, मात्र आई वडिलांनी प्रेयसीचं लग्न दुसरीकडे जमवलं. या रागातून प्रियकराने प्रेयसीला शेतात बोलावलं आणि तिचा गळा आवळून खून केला आहे. या घटनेनंतर प्रियकरानेही स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रेमाच्या भानगडीत प्रियकर बनला ऍनिमल. प्रेयसीला फार्म हाऊसवर बोलवलं आणि त्यासोबत केलं भयानक हत्याकांड. प्रियकराने शेतामध्ये तिचा गळा दाबून खून केला आहे. राजस्थानमधील बुंदी जिल्ह्यातील तालेरा पोलीस स्टेशनच्या परिसरात एका व्यक्तीने आपल्या प्रेयसीला संपवल्याची घटना घडली आहे. आरोपी प्रियकराने नंतर स्वतःच्याही हाताची नस कापून आपला जीव देण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना तालेरा येथील बल्लोब गावात जवळील एका कृषी फॉर्ममध्ये मंगळवारी घडली आहे. पोलिसांनी तरुणीचा मृतदेह ताब्यात घेऊन स्थानिक रुग्णालयाच्या शवागृहात ठेवला आहे. जखमी प्रियकराला उपचारासाठी कोटा येथे दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 27 वर्षाची सुनीता मीना ही चितवा येथील रहिवासी आहे, तर बुंदी येथील एका खाजगी शाळेत ती शिक्षिका म्हणून काम करते. तिचे काही दिवसापासून अक्तासा येथील मुकेश मेघवाल यांच्याशी प्रेमसंबंध होते. दोघेही वेगवेगळ्या जातीचे असल्याने त्यांना लग्न करण्यास विरोध होता. सुनीताच्या कुटुंबियांनी अचानक दुसऱ्या एका व्यक्तीशी तिचं लग्न ठरवलं. त्यामुळे तिचा प्रियकर मुकेश भयानक संतापला. मंगळवारी त्याने सुनीताला बल्लोप येथील कृषी फॉर्मवर भेटण्यासाठी बोलावले. तिथे लग्नावरून दोघांमध्ये वाद झाले. त्यानंतर मुकेशने तिथे तिचा गळा आवळून खून केलाय. त्यानंतर स्वतःच्याही हाताची नस कापून जीव देण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून सुनीताचा मृतदेह ताब्यात घेतलाय, तर जखमी मुकेशला रुग्णालयात पाठवलंय. या घटनेनंतर मुकेशवर कोटा येथे उपचार सुरू आहेत. प्रेम प्रकरणाला घरच्यांनी विरोध केला की काही तरुण तरुणी घरातून पळून जाण्याचा मार्ग अवलंबतात, तर काही मुली हा पर्याय सहजासहजी स्वीकारतात. मात्र काही मुली कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा विचार करून पळून न जाता ते सांगतील त्या व्यक्तीशी लग्न करण्यास तयार होतात. सुनीता देखील आपली इच्छा नसताना कुटुंबियाच्या सांगण्यावरून लग्न करण्यास तयार झाली होती, पण मुकेशला ही बाब सहन झाली नाही. त्यामुळे तिने रागाच्या भरात सुनीताचा खून करून स्वतःही जीव देण्याचा प्रयत्न केला आहे.